संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. एका संघर्ष आईसाठी चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. आता कच्ची केळी वगैरे आणली होती म्हणल्यास काय आता 2 दिवस पिकणार नव्हती, त्यामुळे चिप्स खायची इच्छा होतीच. चला म्हटलं चिप्स करू. शौर्य पण म्हटलं मम्मा चिप्स कर, ह्याचे चिप्स. मग काय असं केल्यास का नाही केळी पण काळी पडत नाही. डायरेक्ट कढईमध्ये गरम तेलात सोडायच्या करीत करीत अशानं कडक पण होतात आणि 2 घणे गोड लागतात, तिसरा घणा गोड लागत नाही. सेम विकत्रीसारखे होतात आणि कडक कडक राहतात. नक्की ट्राय करून पहा अशी पद्धत. आपण पहिलं काय करत होते म्हणजे आधी मला पण नव्हतं माहिती, मी पण असंच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. चिप्स मी काय करत होते आधी आधी करून ठेवायचे, त्यानंतर तळायचे. पण हे असं ते खरंच चिकट पण होत नाही आणि जास्त घाण पण काही होत नाही. डायरेक्ट तेलामध्ये सोडल्यास आणि केळी पण काही काळी वगैरे पडत नाही. असं करून जर ठेवलं तर केळी वगैरे काळी पडते आणि चिप्स पण काळे होतात. त्याच्यामुळे डायरेक्ट केळी का नाही आपल्या ह्याच्यात सोडायची तेलात, गरम तेलात छान होतात. नक्की ट्राय करा. हा हे असा होता. त्यानंतर आता मला आता माझ्याकडं का नाही आता घरी चिंच वगैरे थोडी राहिली होती. आता नवीन चिंच येतात तोपर्यंत ही चिंच अशी फेकूनच द्यावं लागणार, म्हणून मी काय केलं घरचीच आपलं चिंचाचा उपयोग करून घेतला. ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ पण टाकू शकता तळताना, कारण की छान बसतं तळताना बी मीठ टाकल्यास असं छान लागतं. वरून टाकल्यापेक्षा असं तेलात टाकल्यास बी छान लागतं. हे बघा आपले चिप्स कसे झालेत. एक माझ्याच्यानं राहिला होता, ते थोडासा करपलाय वाटतं. हे असे होतात चिप्स. त्यानंतर लगेच मग भांड्याला लागले. आज काय स्वयंपाक दुसरा काही झालाच नाही व्हिडिओ करणं, खूप कामं होते मला पण. मग लवकर भांडे वगैरे घासून घेतले, कारण की खूप उशीर झाला. एकदा उशीर झाला की मग पुन्हा कळतच नाही ना. आधीच उशीर झालता मला, आज खूप उशीर झालता स्वयंपाक चिप्स. त्यानंतर पाणी वगैरे भरून घेतलं. पाणी पण संपलं होतं माझं रोजचं. मी स्वयंपाकाला वगैरे पाणी वगैरे भरून घेत असते आणि लगेच मग देवाचं पण घेत असते. आता देवाचे भांडे स्वच्छ करायचे म्हटलं की मग आता मग म्हटलं त्याचा ह्याचा पण मला पितांबरीचा खूप वास पण येतो हाताचा, किंवा त्रास पण साल्ट जातात त्याचे हाताचे. ही घरगुती चांगलं आहे, माझ्याकडं होती म्हणून माझ्या आईने दिली ती मला. माझ्या कशानं काही करणं झालं पण नाही ते आणि दिली पण. मग चिंच मिठानं खूप छान निघतात, पण चिंच का नाही आंब्याला लावायच्या आधी माझ्या तोंडाला पाणी सुटू लागलं. खरं सांगायला चिंच म्हणलं की पाणीच येतं तोंडाला. असे माझं बाळ मधी मधी ते मिठाचं काय करायलीस मम्मा चिंचाचं तू, तर मी म्हणलं बघ बाबा घरच्या घरी तुझी मम्मा करायली.
त्यानंतर मी असं छान घासून घेतलं. आणि कसं इथं बोरचं पाणी असल्यामुळं जरा डाग पडतातच, किती बी रोज बी जर हे केलं तरी. आणि सारखं घासलंच नाही तेवढं काही त्रास वगैरे होत. असे भांडे वगैरे छान घासून घेतले तांब्याचे. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा एके संघर्ष आईसाठी. पाहू शकतात बघा माझे चिंचानं घासलेले तांबे वगैरे कसे झालेत माझे, छान निघतात. मी मोठा लहान दोन्ही पण घासून घेतला आणि आपल्या साबणीने नंतर एकदा फ्रेश करून घेतला, कारण की नंतर बी काळा वगैरे पडत नाही आणि कपड्यानं वगैरे पुसून घेतल्यास तर काहीच होत नाही त्याला. आणि मग असं मस्त घासून घेतला. हे देवघरात का नाही अशा गोष्टी असल्या चांगल्या तर देवघर बी स्वच्छ वगैरे वाटतं. मग तुमच्याकडे बी एखादी घरगुती टीप असली तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी अजून यूज करेन. बाय. व्हिडिओ.